नागपूरच्या नंदनवन हद्दीत धक्कादायक प्रकार उघडकीस आला. संध्याकाळी मैदानात फिरणाऱ्या एका इसमाकडून पोलिसांनी पकडला घातक ड्रग्जचा साठा. अटक, जप्ती आणि संशयास्पद हालचालींनी शहरात खळबळ उडवली. 15 ग्रॅम एमडीपीएस पावडर आणि लाखोंचा मुद्देमाल पोलिसांनी केला जप्त. मंगळवारी सायंकाळी नागपूरच्या नंदनवन पोलीस स्टेशनच्या डीबी पथकाने पेट्रोलिंग दरम्यान वाठोडा गावाजवळील एनआयटी मैदानात संशयित हालचाली करणारा एक इसम हेरला. दिसायला साधा, पण त्याचं वागणं होतं संशयास्पद. त्याची विचारपूस करताच पोलिसांना एमडीपीएस मादक पदार्थ असल्याची शंका आली. ताबडतोब ही माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळविण्यात आली. वरिष्ठांच्या आदेशाने पंचासह पोलिसांनी घटनास्थळी झडती घेतली आणि संशयित इसम सोनू निर्मल वाघ याच्याकडून तब्बल 15 ग्रॅम एमडीपीएस पावडर जप्त केली. या पावडरची अंदाजे किंमत 1,00,043 रुपये असून त्याच्याकडील दुचाकी आणि मोबाईलसह एकूण 2,38,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. सोनू वाघ, जो की भूतेश्वर नगर पोलीस स्टेशन कोतवालीच्या हद्दीत राहत होता, त्याला अटक करून पुढील कारवाई सुरू करण्यात आली आहे. नंदनवन पोलिसांच्या या कारवाईमुळे परिसरात मोठी चर्चा सुरू आहे.
काल संध्याकाळी नंदनवन पोलीस स्टेशनची डीबी अधिकारी आणि त्यांच्यासोबत पार्टी, डीबी पार्टी पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना वाठोडा गावाजवळ NIT मैदान आहे, त्याच्या कडेला एक संशयित इसम फिरताना मिळून आला. तर त्याच्याकडे त्यांनी चौकशी करत असताना त्याच्याकडे काहीतरी NDPSचा माल असल्याची त्यांना शंका निर्माण झाली. त्यामुळे त्यांनी आम्हाला कळवले. आम्ही वरिष्ठांना माहिती दिली आणि त्यानंतर पंचांना बोलवून त्यांची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे 15 ग्रॅम MD powder मिळून आली आणि सदरची कारवाई आम्ही आणि DB पथकाने केलेली आहे. त्यामध्ये आरोपीला अटक करून ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि पुढील कारवाई सुरू आहे. जो आरोपी आहे त्याचं नाव आहे सोनू इरमलवार. हा भूतेश्वर नगर पोलीस स्टेशन कोतवालीच्या हद्दीत राहतो आणि त्याच्याकडून एकूण 15 ग्रॅम MD जवळपास 1,43,000 रुपयाचा मुद्देमाल आहे आणि त्याने गुन्हा करण्यासाठी टू व्हीलर वापरलेली आहे, ती देखील या गुन्ह्यात जप्त करण्यात आलेली आहे. त्याचा मोबाईल फोन देखील यामध्ये जप्त करण्यात आलेला आहे. एकूण 2,38,000 रुपयांची कारवाई करण्यात आलेली आहे. सदर कारवाई करताना माननीय पोलीस आयुक्त साहेब नागपूर शहर, माननीय L&O साहेब, माननीय रिजन साहेब, साऊथ रिजन साहेब आणि माननीय झोन 4 DCP madam सक्करदरा ACP sir यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आलेली आहे.
नागपूरमध्ये ड्रग्ज साखळ्या वाढत चालल्यात का? एमडीपीएस सारखे घातक पदार्थ शहराच्या हद्दीत शिरतायत का? पण नंदनवन पोलिसांनी दाखवलेली तत्परता आणि सशक्त कारवाई या संकटाला वेळेत रोखण्यासाठी महत्वाची ठरत आहे.